Hello, Annapurna Swad अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज उपवासाच्या सिरीजमध्ये आपण वरई भात आणि आमटी कशी करायची ती पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, काही पूर्वतयारी न करता ही पटकन होते. चला तर सुरुवात करूया. त्याकरता कढईमध्ये मी इथे दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर जर तुमच्याकडे उपवासाला जिरे चालत असेल तर जिरे घालून घ्या. आणि जिरे छान तडतडल्यानंतर दीड वाटी वरई मी स्वच्छ धुवून घेतली होती आधी, तीही यात घालून घ्यायची आहे. आणि वरई मोकळी आणि सुटसुटीत होण्याकरता आपण हिला एक पहिल्यांदा तीन ते चार मिनटात तुपात छान फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही पाहिजे तर तूप यूज करा किंवा शेंगदाणा तेल यूज करा, जे तुम्हाला आवडेल ते. चवीनुसार मीठ घालून घ्या. आता वरईचं प्रमाण मी दीड वाटी घेतलं होतं, तर दीड वाटीकरता मी इथे साडेतीन वाट्या पाणी गरम करायला ठेवलं होतं. डबलनी घ्यायचं आहे पाणी आणि थोडंसं अजून एक अर्धी वाटी वाढून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण व्यवस्थित शिजून द्यायचं आहे, तोपर्यंत आमटीची तयारी करूया आपण. इथे अर्धी वाटी खरपूस भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी घेतलेला आहे आणि त्यात तुमच्या चवीनुसार म्हणजे तिखटाच्या चवीनुसार मिरच्या घ्यायच्यात. मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत इथे आणि त्यात अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता थोडंसं पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून वाटायचं आहे, जास्त पाणी घालून वाटायचं नाही, नाहीतर ते व्यवस्थित मिक्स होत नाही. व्यवस्थित वाटून झालं बारीक की आपल्याला त्यात पाणी घालून घ्यायचं आहे. आपली वरई व्यवस्थित शिजते. आता त्यातलं पाणी पूर्ण आटल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवायचं आहे. आमटीकरता मी इथे कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे, छोटे चमचेत म्हणून तीन चमचे घेतलेला आहे. इथे एक बटाटा मी बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचे साल काढून, उकडलेला नाही, कच्चा बटाटाच घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर उकडलेला बटाटा टाकू शकता इथे. बटाटा आपल्याला व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तुम्ही पाहिजे तर इथेही जिरे घालू शकता, पण मी त्या वाटणामध्ये जिरे घातले होते म्हणून इथे परत जिरे घातलेले नाही आहेत. तोपर्यंत एक ग्लास पाणी मी साईडला गरम करायला ठेवलेलं आहे आमटीमध्ये घालण्याकरता. बटाटे छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता जे आपण मिक्सरमधनं वाटण काढलेलं आहे ते इथे घालून घ्यायचं आहे. त्यासोबत जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं एक ग्लास, तेही व्यवस्थित इथे घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुमच्या चवीनुसार पाहिजे तर मीठ घाला, पण आपण मगाशी वाटणात मीठ घातलं होतं म्हणून मी आत्ता घातलं नाही. एक चमचा गूळ घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर पेरून घेतलेली आहे. तुम्ही पाहिजे तर इथे कोकमही यूज करू शकता, खूप छान लागतं कोकम टाकल्यावर पण आमटी. आता आपल्या इथे भात शिजलेला आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे. एक चमचा तूप घालून हे झाकून ठेवायचं आहे.
आपली आमटीही उकळून तयार आहे. अशा प्रकारे आपली वरई भात आणि आमटी, शेंगदाण्याची आमटी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.